नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेत आहोत, ज्यामध्ये महाराष्ट्र शासनामार्फत गट अ व गट ब मधील विविध पदांसाठी भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. टोटल सहाशे त्र्याहत्तर जागांसाठी ही जाहिरात या ठिकाणी मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये बघा, संवर्ग जे आहेत त्यामध्ये सामान्य प्रशासन विभागासाठी दोनशे पंच्याण्णव जागा आहेत. पाणी पुरवठा व स्वच्छता, जलसंपदा, मृद व जलसंधारण विभागासाठी एकशे तीस जागांसाठी भरती होत आहे. अन्न व नागरी विभाग एकोणचाळीस जागा आहेत, तर वैद्यकीय शिक्षण व द्रव औषधी द्रव्य विभाग यांच्या टोटल एकशे चौऱ्याण्णव जागांसाठी मित्रांनो ही भरती होत आहे. पदवीधारक असाल किंवा कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. सुरू करण्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, Maha Jobs चॅनलमार्फत आपण eMaha Jobs हे ॲप लॉन्च केलेलं आहे, ज्यामध्ये तुम्हाला जॉब रिलेटेड सर्व अपडेट्स त्या ठिकाणी मिळत राहतील. गव्हर्नमेंट असेल, सेमी गव्हर्नमेंटचे किंवा महत्त्वाचे प्रायव्हेट अपडेटसुद्धा मिळतील, ते तुम्ही नक्की डाउनलोड करू शकता, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेली आहे. ही जी जाहिरात मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे ती करण्यात आलेली आहे महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांच्यामार्फत. यामध्ये महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा अंडर ही भरती होत आहे, ज्यामध्ये सहाशे त्र्याहत्तर जागा या ठिकाणी भरल्या जातील. महाराष्ट्रातील एकूण सदतीस जिल्हा केंद्रावर ही एक्झाम घेण्यात येणार आहे. बघूया पदे कोणकोणती आहेत मित्रांनो. अर्थात आपण फक्त विभागानुसार पदांची माहिती या ठिकाणी घेणार आहोत. डिटेलमध्ये पदाचं नाव, त्यासाठी रिलेटेड कॅटेगरी वाईज ज्या काही जागा आहेत त्याचंही विश्लेषण नोटिफिकेशनमध्ये अवेलेबल आहे, तेही तुम्ही चेक करू शकता. सामान्य प्रशासन विभाग राज्यसेवा गट अ व गट ब मधील दोनशे पंच्याण्णव जागांसाठी भरती होत आहे. पाणी पुरवठा, स्वच्छता, जलसंपदा, मृद व जलसंधारण विभाग यामध्ये गट अ व गट ब मधील अनेक पदे आहेत, एकशे तीस जागा भरल्या जातील. सार्वजनिक बांधकाम विभाग यामध्ये महाराष्ट्र विद्युत अभियांत्रिकी सेवा गट ब मधील पंधरा जागा भरल्या जातील. अन्न व नागरी विभाग निरीक्षक वैधमापनशास्त्र गट ब मधील एकोणचाळीस जागा आहेत, तर वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग यामध्ये गट ब मधील एकशे चौऱ्याण्णव जागांसाठी मित्रांनो भरती होत आहे. नंबर ऑफ वॅकन्सी चांगल्या आहेत, तुम्ही प्रयत्न करू शकता. गट व गट ब साठी जो काय संवर्ग आहे वेतन त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी सॅलरी मिळत आहे. पदांची माहिती मी या ठिकाणी विभागानुसार तुम्हाला सांगितलेली आहे. अगेन सांगितल्याप्रमाणे डिटेलमध्ये तुम्हाला जर पदांची माहिती हवी असेल, ज्यामध्ये कोणकोणती पदे आहेत, त्यासाठी रिलॅक्सेशन कसं आहे याची माहिती तुम्ही नोटिफिकेशनमध्ये घेऊ शकाल. त्यानंतर शैक्षणिक अर्हता बघा, जे राज्यसेवा परीक्षेची पदे आहेत मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता. संवर्गामधील या पदांसाठी मोस्टली पदांसाठी त्या यामध्ये तुम्ही बघू शकता पदवी असेल कोणत्याही विषयातील तर तुम्ही अप्लाय करू शकता, तेच यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. खाली नमूद संवर्ग वगळून इतर संवर्गासाठी मान्यता विद्यापीठाची पदवी किंवा महाराष्ट्र शासनाने पदवी समतुल्य म्हणून मान्य केलेली पदवी असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. काही महत्त्वाची पदे आहेत ज्यामध्ये सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा सेवा गट अ यासाठी संविधानिक विद्यापीठाची पदवी पंचावन्न टक्क्यांसह वाणिज्य शाखेची स्नातक पदवी असणे आवश्यक आहे, किंवा तुमच्याकडे institute of C A chartered account वगैरे तुम्ही त्या रिलेटेड तुमच्याकडे क्वालिफिकेशन असेल तर अर्ज करता येईल. उद्योग अधिकारी गट ब या पदासाठी मित्रांनो, तुम्हाला अभियांत्रिकीमधील स्थापत्य अभियांत्रिकी तसेच स्थापत्य अभियांत्रिकीमधील विषयाशी संलग्न तुमची कोणती डिग्री असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. विज्ञान शाखेतील संवैधानिक विद्यापीठाची पदवी असेल तर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. पुढचं पद सहाय्यक प्रादेशिक अधिकारी, यासाठी मित्रांनो यांत्रिकी किंवा स्वयंचलित ऑटोमोबाईल अभियांत्रिकी किमान चार वर्षाचा तुमच्याकडे पदवी असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमच्याकडे लायसन वगैरे त्याही रिक्वायरमेंट त्यांनी मागितल्या आहेत. या तीन स्पेसिफिक पदांसाठी इतर राज्यसेवा परीक्षेच्या अंडर येणाऱ्या सर्व पदांसाठी कोणतीही पदवी असेल तर तुम्ही अर्ज करू शकाल. या व्यतिरिक्त जी पदे भरली जाणार आहेत मित्रांनो, त्यामध्ये स्थापत्य अभियांत्रिकी स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षेसाठी बघू शकता. यामध्ये तुम्हाला स्थापत्य अभियांत्रिकी पदवी किंवा त्या रिलेटेड कोणती पदवी असेल तर अर्ज करता येईल. विद्युत अभियांत्रिकीसाठी विद्युत तुम्हाला इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग मधली पदवी किंवा त्या रिलेटेड कोणती पदवी असेल तर अर्ज करता येईल. निरीक्षक वैधमापन शास्त्र यासाठी मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स, कॉम्प्युटर इंजिनिअरिंगमधली पदवी असणे आवश्यक आहे किंवा विज्ञान शाखेची असेल तरी चालेल, ज्यामध्ये एक विषय भौतिकशास्त्र असा असेल. अन्न व औषध प्रशासन सेवा यासाठी मित्रांनो अन्न तंत्रज्ञान, डेअरी तंत्रज्ञान, जैव तंत्रज्ञान किंवा तेल तंत्रज्ञान किंवा कृषीशास्त्र किंवा पशुवैद्यकीय शास्त्र यांच्यापैकी एक डिग्री असणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त मराठी भाषेचे ज्ञान आणि त्यानंतर बाकीचे जे काही क्वालिफिकेशन मागितले आहेत ते तुम्ही चेक करू शकता. मात्र डिटेलमध्ये शॉर्टमध्ये सांगायचं झालं तर तुमच्याकडे पदवी जर असाल किंवा स्पेसिफिक कोणतं क्वालिफिकेशन तुमच्याकडे असेल टेक्निकल तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. यासाठी एज लिमिट तुम्ही बघू शकता मित्रांनो. वयोमर्यादा उपजिल्हा गट दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी तुम्हाला एज कॅल्क्युलेट करायचा आहे. उपजिल्हा वगळता इतर सर्व पदांसाठी एक जून दोन हजार तेवीस रोजी तुम्हाला एज कॅल्क्युलेट करायचा आहे, ज्यामध्ये अराखीव खुल्या गटासाठी अडतीस वर्षापर्यंत एज लिमिट राहील, अठरा ते अडतीस किंवा एकोणीस ते अडतीस. मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस वर्ष, प्रावीण्यप्राप्त खेळाडू असाल, माजी सैनिक आणि दिव्यांग उमेदवार यांना पंचेचाळीस वर्षापर्यंत एज रिलॅक्सेशन त्यांनी दिलेलं आहे. यापुढे जाऊन आपण बघूया यासाठी निवड प्रक्रिया कशा प्रकारे होणार आहे बघा. तर सर्व पदांसाठी मित्रांनो पहिली संयुक्त पूर्व परीक्षा होईल, ज्यामध्ये चारशे गुणांची एक्झाम असणार आहे. त्यानंतर मुख्य परीक्षा ही सेपरेटली प्रत्येक विषयासाठी होणार आहे, प्लस मुलाखत सुद्धा या ठिकाणी होणार आहे, ज्यामध्ये तुमचं फायनल सिलेक्शन राहणार आहे. महाराष्ट्रातील विविध सदतीस जिल्हा केंद्रावर पहिली एक्झाम जी असणार आहे पूर्व एक्झाम तुझी होणार आहे मित्रांनो. या व्यतिरिक्त यासाठी अप्लाय करण्यासाठी मित्रांनो फी बघा, अमागास तीनशे चौऱ्याण्णव, मागासवर्गीय अदुग अनाथ दिव्यांग दोनशे चौऱ्याण्णव रुपये फॉर्म फी तुम्हाला ऑनलाईन फी भरताना या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरताना भरावी लागणार आहे. याबाबत मित्रांनो जर डेट्स बघितल्या एक्झामच्या तर तुम्ही बघू शकता मुख्य परीक्षा जी असणार आहे राज्यसेवा मुख्य परीक्षा ऑनलाईन मी जी प्री एक्झाम असणार आहे त्याची ऑलरेडी डेट सांगितली आहे. मुख्य परीक्षा तुम्ही बघू शकता या ठिकाणी तारीख दिलेल्या आहेत प्रत्येक सेपरेट परीक्षेच्या, त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी प्रिपरेशन करता येणार आहे. यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन दोन मार्च पासून सुरुवात होत आहे. त्यानंतर अर्ज सादर करण्याचा कालावधी दोन मार्च ते बावीस मार्च राहणार आहे. त्याच दरम्यान तुम्ही फी सुद्धा भरू शकता. तुम्हाला ऑफलाईन फी भरायची असेल तर त्याच्याही डेट्स दिलेल्या आहेत, तेही तुम्ही चेक करता बेस्ट प्रोबेबल.
तुम्ही ऑनलाईन फी त्या ठिकाणी भरू शकता. यासाठी मित्रांनो, अधिक माहिती जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही व्हिजिट करू शकता. ई महाजॉब हे ॲप डाउनलोड केल्यानंतर डाउन ॲप डाउनलोड केल्या गेल्या तुम्हाला ही पहिलीच अपडेट त्या ठिकाणी मिळून जाईल, ती तुम्ही त्या ठिकाणी चेक करू शकता. किंबहुना आपल्या website W W W dot e Maha Jobs dot com या वेबसाईटवर मी सुद्धा याबाबतचा अपडेट ठेवलेला आहे. ओव्हरऑल एक चांगली संधी आहे मित्रांनो, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक राहील. शॉर्टमध्ये मी माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुम्ही नोटिफिकेशनमध्ये अधिक माहिती घेऊ शकता. या भरतीबाबत काय डाऊट असतील तर कमेंट करा. महाजॉब चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे daily government job related update देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.